नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Sushma Karande या. चला तर मग आज आपण बनवणार आहोत गुळाची आवळा कँडी. गुळाची आवळा कँडी. तर बघा, इथे आवळे धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पाण्यात ठेवलेत. इकडे एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात पाणी ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला हे आवळे टाकून घ्यायचे, शिजवून घ्यायचे आहेत, ते पण मी सांगेन तुम्हाला. हे अर्धा किलो म्हणजे सहाशे ग्रॅम आहेत आवळे. बघा, हे असे आपण पाण्यात टाकून घेतलेले आहेत, मस्तपैकी शिजवून घेऊ त्याला. बघू शकता आपले आवळे शिजलेले आहेत, असे उरले गेलेत. आणि हे बघा, आता मी गॅस बंद करते, केलाच होता पण डब्बल चालू केलता. आणि आपले आवळे तयार झालेले आहेत शिजून. आता आपण एका ताटात काढून ते थंड करून घेणार आहोत. आता हे आवळे आपण थंड करून घेणार आहोत, नंतर पुढची प्रोसेस. आता बघा, आपले आवळे थंड झालेले आहेत. आता आपण हे ओपन करून घ्यायचे आहेत. असे निघतात का, बिया बाजूला करायचे आहेत. तर बघू शकता, असे आपण मोरावळ्याच्या काप करून घेतलेले आहेत. ऑलरेडी ते शिजल्यावर होता, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. इकडं आपले मोरावळे आहेत सहाशे ग्रॅम, गूळ आहे पाचशे ग्रॅम. तर आता हे ह्याचे लेअर देऊन ठेवायचं आहे. शक्यतो काचेच्या बाऊलमध्ये करायचं, पण माझ्याकडं काचेचा बाऊल नाही आहे, मग मी आता ह्याच्यातच करत आहे. हे बघा, अशा लेअर द्यायचे आहेत. आता आपण ह्याच्यात गूळ टाकणार आहोत.
सेम प्रोसेस तुम्ही साखरेच्या ह्याच्यात साखरेमध्ये पण करू शकता. आता हे आपण झाकून ठेवणार आहोत बाहेरच, फ्रीजमध्ये नाही. चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, पण फ्रीजमध्ये थोडे जास्त दिवस लागते. आता याच्यावर आपण गच्च झाकून ठेवणार आहोत. ते तुम्ही तसं बघालच, चार चार पाच दिवसांनी आपण बघू कसं होतं ते. पण चार पाच दिवसांनी जरी आपण पूर्ण बाहेर काढणार असलो तर रोजचे हे हलवायचे आहेत, खालतीवर करायचे आहेत, मिक्स करून ठेवायचे रोज. बघू शकता म्हणजे आपला मोरावळा आपण गुळात ठेवलेला पाच दिवस हा ठेवायचा आहे गुळाच्या पाण्यात. काल पण रोज याला हलवायचा आहे. काल खालतीवरती करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. काल मी मिक्स केलेला व्हिडिओ बनवला नव्हता, आज बनवला आहे, बनवते. याच्यावरती डायरेक्ट पाच दिवसांनी सुकत टाकतानाच दाखवेल मी तुम्हाला, आणि सुकल्यावरच वास तर खूप छान येतो गुळांब्यागत, मोर आंब्यागत, मोरावळ्यागत, सॉरी मुरंबा कसा असतो मुरलेला गुळातला, तसा छान वास येते. चुकलं, सॉरी. बघू शकता आज पाच दिवस झालेले आहेत. आता आपण हे गुळाच्या पाकातून वरती काढून घेऊन सुकवणार आहे दोन दिवस चांगले कडक होईपर्यंत, आणि मग खायला सुरुवात करणार आहोत. बघूयात मग तसं पुढे. आता आपण हे खाली एक टोप ठेवलेला आहे आणि चाळणीत टाकून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून ते पूर्ण पाक निचळून जाईल. बघू शकता की ते छान दिसत आहे. तर आपण हे चाळणीमध्ये मोरावळ्याचे तुकडे काढून घेतलेले आहेत, ते ताटात पसरवून घेऊन उन्हात सुकवणार आहे दोन दिवस. मी घेतलं एका ताटात, पण दोन ताटात मिक्स पसरवणार आहे. आणि वास ह्याचा एवढा छान येतोय ना गुळामुळं की बस. अजून एक ताट घेऊन पसरवते आणि उन्हात सुकवते, मग तुम्हाला दाखवते. तुम्हाला कसं वाटतंय सांगा, बघूनच किती छान वाटतंय. बघू शकता मंडळी, आपली आवळा कँडी तयार झालेली आहे सुकून, तीन दिवस सुकवली आहे.
खायला पण एक नंबर लागते गुळात केलेली, गुळाच्या पाकात टाकलेली, त्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.